तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली. मित्रांनो तर थोडा पाऊस चालू आहे मित्रांनो, बाजारामध्ये पाहू शकता. तर आज कसा बाजार भरलेला आहे, पा- पाऊस सुरू असताना मी मित्रांनो चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण शे- व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो हा बोल्डा शेळी बाजार आहे एका गावचा आहे मित्रांनो. कलमनुरी या गा- गावामध्ये एक बोर्डा गाव आहे, त्या गावचा शेळी बाजार आहे. तर तुम्ही समोर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला आधी शेतकऱ्याला दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या शेळ्या दाखवतो. तर एकच नंबर क्वालिटी आहे. तर काय सांगली काका किंमत तिची?
सांगले मामा वीस हजार एकोणीस हजाराला द्या.
दोन पिल्ले तिच्या खाली
हो, आणि गाभण आहे, पंधरा दिवस झाले.
गाभण आहे मित्रांनो, पंधरा दिवसांना पंधरा दिवस झाले गाभण आहे शेळी आणि तिच्या खाली दोन पिल्ले आहेत. वीस हजार सांगायचं नाही किंमत, तर एकोणीस हजारपर्यंत देणार आहेत.
हा,
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. या बाजारामध्ये मित्रांनो या हुंड्या जातीचे एक शेळ्या असतात आणि गावरानी शेळ्या जास्त जास्त या बाजारामध्ये येतात. तर तुमचं गाव कोणतं आहे?
आमचे नेमतो निमतो निमतो.
हां, निमकूर का निमटोक.
हां,
तर फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर नाही हो, मोबाईल नाही.
नाही मोबाईल नाही का? तर मित्रांनो काकापाशी मो मोबाईल नाही. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. हुंडे जाती शेळी आहे. तर ह्या बाजारामध्ये जास्त करून हुंडे जाती शेळी आणि गावरान शेळ्या येतात. तर काय सांगली किंमत त्याची काका? किंमत काय सांगली? पंचवीस हजार किंमत सांगाल. दोन पिल्ले आहेत, पिल्ले आहेत पाहू शकता. ही पण हुंडे जाती शेळी आहे. तर <laughs> क्वालिटी एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही.
घ्या कोण घेऊन जा बाजूला.
एक एक मिनिट इनकी चालू.
हीच लावा ना.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. बाबा काय किंमत सांगली व्हायची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगाल मित्रांनो. पाहू शकता दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
कुठं मागायला पाच पाच सहाला पिलू द्यायचं का चारला?
ते पाहू शकता या शेळी सौदा चालू आहे.
मागून कधी घालायचं?
बाबा फोन नंबर सांगा काका तुमचा.
नऊ सहा झिरो डबल चार झिरो सहा.
हा हा, गाव कोणतं आहे तुमचं?
नाही नाही चुकला हो.
हा एक सांगा पुन्हा सांगा, काय प्रॉब्लेम नाही. नंबर नऊ सहा झिरो
नऊ सहा झिरो डबल डबल चार वीस सहा तीन चार.
डबल चार वीस. गाव कोणतं आहे तुमचं?
टवा.
थोडं किंमत कमी जास्त होईल ना?
थोडी होईल ना दादा.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची एकच नंबर आहे. हुंड्या जाती शेळी आहे, दोन पिल्ली आहे तिच्या खाली.
द्यायची काय दादा?
नाही नाही नाही
म्हणलं तर द्या का?
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तर शेतकऱ्याच्या संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी एकच नंबर आहे. गाव कोणते तुमचं?
पळू दे.
तर काय सांगली किंमत आहे दोन्हीची? दोन्हीची अठ्ठावीस का? गाभणी आहेत का दोन्ही पण? किती महिन्यात लागलेले आहेत?
तीन महिने झाले.
तीन महिन्याच्या लागलेले आहेत, तीन अडीच ते तीन महिन्याचे लागलेले शेळ्या आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस तेहतीस त्रेसष्ट सत्याऐंशी.
हां हां, तर मित्रांनो ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता, एक दोन्ही पण अडीच तीन महिन्यात लागलेले आहेत. तर आधी शेतकऱ्या दाखवतो आणि या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत. तर व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
काय सांगलो किंमत तिची? किंमत काय सांगली? अठरा हजार का? सतरा हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता शेळी गावरान शेळी आहे आणि या बाजारामध्ये मित्रांनो हुंड्या अतिशय आणि गावरान अतिशय जास्त आलेले आहेत. तर किंमत थोडी कमी होईल ना? किंमत थोडी कमी होईल ना?
हो, होईल ना कमी.
किती महिन्यात लागलेली आहे?
हे दोन महिन्याचे.
दोन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा चौसष्ट त्र्याण्णव.
हां, तर थोडी क कमी जास्त होईल ना?
होय.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
वारंगा मसाई.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण शेळी आली. काय सांगली किंमत तिची?
एकवीस हजार.
गाभण आहे का? किती महिन्याची आहे?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. एकवीस हजार एकवीस हजार ना? एकवीस हजार किंमत सांगायला तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
हा, त्र्याण्णव एकोणसाठ सत्तेचाळीस पंचावन्न पन्नास.
फोन नंबर सांगा. हां, तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता या होंडे जातीच्या दोन पाटी आलेल्या आहेत. तर काय सांगितलं किंमत आहे दोन्हीची?
कोणी सांगितले चोवीस हजार.
दोन्ही चोवीस गाभण आहेत का?
गाभण आहे.
किती महिन्याचे लागलेले आहेत?
एक अडीच महिन्याची आणि एक दोन महिन्याची.
अडीच महिन्याचे आणि दोन महिन्याचे.
दोन महिने.
तुमचं गाव कोणतं आहे?
जांभरू.
किंमत थोडी कमी होईल ना?
होईल हजार पाचशे.
हा, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस सहासष्ट शहाण्णव झिरो एक.
हां, तर पाहू शकता मित्रांनो चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत शेतकऱ्याच्या. तर मित्रांनो सकाळपासून पाऊस चालू आहे, तरी तुमच्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर काय सांगली काय काय किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजार. किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. पिल्ली आहेत ना दोन खाली? तर पंधरा हजार किंमत सांगायला तर दोन पिल्ली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
आमचा फोन नंबर नव्वद सदुसष्ट बारा सतरा एकोणपन्नास.
हां, गाव कोणतं आहे म्हणले?
टाकळ खोपा.
टाकळखोपा या ठिकाणी शेतकरी शेतकरी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पंधरा हजार किंमत आहे आणि दोन पिल्ले तिच्या खाली पाहू शकता तुम्ही.
झाला व्हिडिओ.
झाला का? झाला का?
दुसरी बघ.
या ठिकाणी व्यापारी शेळी आहेत. व्यापारी शेळ्यानंतर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. शेतकऱ्याच्या आले तेवढ्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाबा काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? किंमत हिची किंमत काय सांगली म्हणलं? सोळा हजार. एक पिल्लो आहे का तिच्या खाली? एक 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 पिल्लो आहे मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगा. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? काय नाही व्हिडिओ करायलो. नाही नाही सांगा किंमत. गाव कोणतं आहे म्हणलं? सोळा हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याची आहे. बकरे पण आलेले आहेत. आधी सुरुवातीला तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या दाखवतो मित्रांनो. हा बाजार खूप मोठा बाजार असतो. खेडेगावचा बाजार आहे. कळ कळमनुरी या तालुक्याचा खेळ बोर्डा म्हणून एक गाव आहे, त्या गावचा बाजार आहे. बा काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? किंमत किंमत तेरा हजार का मित्रांनो? तेरा तेरा हजार किंमत सांगायला तर एक पिलो याच्या खाली. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. गाव कोणत्या जातो तो? पालडी. पालडी खुर्द या ठिकाणी शेतकरी शेळी आहे. फोन नंबर सांगतो का तुझा?
ब्याण्णव सव्वीस
ब्याण्णव सव्वीस एकोणपन्नास. तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आलो आलो एकच मिनिटात आलो. काय सांगितलं दोन पिल्ल्याची किंमत? दोन्हीचे नऊ का? दोन्हीचे मित्रांनो नऊ हजार. दोन्ही बकरी आहेत का? एक पाट आहे मित्रांनो, एक बकरा आहे. तर दोन्हीचे नऊ हजार रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? हां, तळणी का? तळणी या ठिकाणचे मित्रांनो पिल्ले आहेत, पाहू शकता या गावचे. तर तुमचा फोन नंबर सांगता का? हां, अठ्ठ्याण्णव. हां मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही दिलेला आहे, त्या नंबर कोणाला पाहिजे असले वाट बकरं तर तुम्ही घेऊ शकता. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या पण शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत. तर व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो तुम्हाला. का काय सांगली किंमत तिची? हां, किती? वीस हजार का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान. व्यापारी आहे ना तुम्ही? तर काका मित्रांनो व्यापारी आहेत. त्या मधलीची काय सांगली किंमत?
सोळा हजार.
सोळा हजार. हे किती वितान आहे?
ती पहिल्याच येतात.
पहिल्या वितान पहिल्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता नवट पाट आहे. काकापाशी नवट पण प- पाटी भेटून जाते तुम्हाला. हिची काय सांगली काका?
तिचे सोळा हजार.
सोळा हजार का? कि- किती वितान आहे?
ती दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. गाभण आहे ना आता सगळ्या? हिचं काय म्हणली?
तिचे पंचवीस.
पंचवीस हजार सा सांगा मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. ते मधली मित्रांनो दो- दोन नंबर शेळी अं, पाठ आहे. तर तुमचा काका नाव सांगा.
हनुमान संभाजी कराळे.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
कराळे डिग्रस.
कराड या ठिकाणचे व्यापारी आहेत मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
हां हां त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थोडी किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो. पाहू शकता आता तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवलेल्या आहेत सुरुवातीला. आता व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो मित्रांनो. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत. तर काका तुमचं तुमचं नाव सांगा पहिले.
गजानन दिगंबर सोनटक्के, जांभरून,
गाव कोणतं आहे? तुम्ही अं, कोणते कोणते बाजार करता या ब
उमरखेड, बाळापूर.
तर मित्रांनो का काका जवळपासचे संपूर्ण शे शेळी बाजारामध्ये असतात. यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात. तर का- काय सांगली याची किंमत?
हिची किंमत म्हणाली ती चौदा हजार रुपये.
चौदा हजार. गाभण आहेत ना संपूर्ण शेळ्या?
गाभण आहे.
किती विधान आहे सगळ्या?
ही दुसऱ्यानं.
दुसऱ्या विधान आहे. तिची काय सांगली? पिलीवाली का ती?
हो, पिलेवाली.
तिची काय म्हणली किंमत?
ते म्हणाल पंधरा हजार रुपये.
तर पंधरा हजार किंमत सांगाल मित्रांनो. काकापाशी पिलीवाली पण शेळ्या भेटून जात नाही तुम्हाला. तर कधीतरी या बोल्डा शेळी बाजारामध्ये भेट द्या. आणि हिची काय सांगली का?
हिचे म्हणाल पंधरा हजार.
पंधरा हजार का हिची?
हिची सोळा.
ठीक आहे. पहिला रो आहे का?
पहिला रोज.
पहिल्या रो पाटी पहिल्या रो पाटी पण भेटून जात नाही काकापाशी. तर काका दो- दोन्ही दोन्हीची काय सांगली?
या दोन्हीचे म्हणाल तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये किंमत सांगायला. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेरा झिरो सहा एक्याण्णव.
हां ठीक आहे. नंबर दिलेला आहे. थोडी किंमत कमी जास्त होईल ना
होईल.
बाबा? काय सांगली तिची किंमत?
हिचे अठरा हजार.
अठरा हजार. किती वितान आहे?
हे तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता शेळी तुम्ही. किती महिन्याची लागलेली आता?
आता एकच महिना राहिला.
एकच महिना राहिलेला आहे मित्रांनो, चार महिने झाले आहे तिचे. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस कराळे.
कराड डिग्रस या ठिकाणी मित्रांनो जो जवळपास शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, चौऱ्याहत्तर दहा दहा शहाण्णव बत्तीस.
सांगा फोन नंबर. तर ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बिटल. आपल्या मा मागालचा लाईव्ह केलं तर मित्रांनो मी एक घंट्याचा लाईव्ह केलेला आहे बोर्डा बाजारामध्ये. तर तो सबस्क्रायबर म्हणून लागले बिटल जातीची शेळी आली का बाजारामध्ये, तर आज शेळी आलेली आहे बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. बाबा काय सांगली किंमत याची?
काने काने लांब घ्या काने. हा अशी.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत बाबा याची?
तेवीस हजार सांगितले.
तेवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता का शेळी किती वितान आहे?
चौथ्या
चौथ्या वितान आहे. आता किती महिन्याची लागलेली आहे?
एका महिने जास्त.
एका महिन्याची असेल का? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
मला मला नंबर नाही ठेवा,
तुमच्या सांगतात का? कोणतं गाव कोणतं तुमचं?
दिग्रस दिग्रस.
दिग्रस का?
नाही माझ्याजवळ.
फोनच नाही मित्रांनो, पाहू शकता. <laughs> तर मित्रांनो आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये चांगला क्वालिटी शेळी आलेल्या आहेत आणि मोठ्या मोठ्या शेळ्या आणलेल्या आहेत काका. मित्रांनो क्वालिटी पाहू पाहू शकता समोर एकच नंबर आहे. काका काय सांगली याची किंमत? सत्तावीस हजार. आता किती महिन्याची लागलेली आहे? तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, खूप मोठ्या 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 शेळी आलेली आहे बाजारामध्ये. क्वालिटी एकच नंबर आहे. तर सत्तावीस हजार किंमत ना. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद त्र्याण्णव बहात्तर एकोणीस एकावन्न.
हां हां. तर मित्रांनो ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थोडी किंमत काका कमी जास्त होईल ना? याची काय सांगली काका किंमत? तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे? तिसऱ्या वितानच आहे का? तर तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तिसऱ्या तिसऱ्या वितानी काका शेळी भेटून जाते तुम्हाला, गॅरंटीच्या शेळ्या आहेत. तर फोन नंबर दिलेला आहे मित्रांनो. किंमत थोडी दोन्हीची कमी जास्त होईल ना? गाव कोणत्या म्हणजे तुमचं? डि करायला डिग्रस तुमचे मित्रांनो जास्त शेतकरी या ठिकाणी शेळ्या घेऊन आलेले आहेत. राम राम. तर पाहू शकता मित्रांनो. तर काय सांगली बाबा याची किंमत? बावीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती वितान आहे? तिसऱ्या वितान ही पण आहे का? गावरान शेळी आहेत मित्रांनो दोन्ही, तिन्ही पण गावरान शेळी आहेत. फोन नंबर तुमचाच नंबर दिलाय ना? एकदा पुन्हा नंबर सांग भाऊ.
एकोणनव्वद त्र्याण्णव बहात्तर एकोणीस एकावन्न.
हां. तर मित्रांनो काका जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर उद्या आता रविवारच्या बाजार पण येतात. कोणाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे तरी पण. तर या ठिकाणी पाहू पाहू शकता मित्रांनो हे व्यापारी शेळ्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, होंडे जाती शेळी आहे, खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरानी आणि आणि होंडे जाती शेळ्या तुम्हाला भेटून जातील. तर तुम्ही बोर्डा शेळी बाजारामध्ये भेट द्या. क्वालिटी पाहू शकता तुमची, एकच नंबर आहे. खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. काका तुमच्यात का? तिची काय सांगली हुंडीची किंमत? दुसऱ्याची का? हि हिची काय सांगली? हिची काय म्हणली? हा वीस हजार. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. हिची काय सांगली काका किंमत?
ते माणूस शेळी मागणी काय ते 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 ती शेळी पण
हो हो, ते तुमच्या आहेत का?
नाही नाही, या माणसाची.
ते तिची काय सांगली हो?
हा, काय सांगितली होती किंमत?
तर या ठिकाणी पाहू शकता या परभणीच्या व्यापाऱ्याच्या दावणीला आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, होंडीची क्वालिटी एकच नंबर आहे.
हो, मै जशी होती तशी आता ते किडे मध्ये काट्या निघले, मग चेक करणं लागले. परका धावता त्या परकादार बोलवले ते नाही गेलो म्हणजे परकादार एवढे धुनी ते मला माहिती आहे, घराने राहतात, घराने जात.
आलो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळीची, एकच नंबर क्वालिटी आहे.
ती त्या शेळीकडे राव साहेब.
हो, एकच मिनिट, इथं एक बनवतो लगेच. मित्रांनो ही ही पण पाहू शकता, हा, खूप मोठी दावण असते बोर्डा शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काका काय सांगली हो किंमत तिची?
याचे सव्वीस हजार.
सव्वीस हजार किंमत सांगायला. किती वितान आहे?
हा, दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर यांची दावण मित्रांनो सर्वात मोठी दावण असते आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार
हा
सगळ्यात मोठी व्यापारी इथं.
सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हा, थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तर आज बोर्डा शेळी बाजारामध्ये किती शेळ्या घेऊन आले तुम्ही?
सतरा.
सतरा शेळ्या घेऊन आलेले आहेत. तर क- म्हणजे शेळीच्या चांगल्या क्वालिटी किंमत आहे ना?
ए क्वालिटी पा, क्वालिटी पा कशी इथं.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हो.
हा, गाभण आणि पिल्लेवाले पण शेळ्या भेटून जातील तुम्हाला.
हा, गाभण आणि पिल्ल्यावाले आहे इकडे, पिल्ल्यावाले आहेत इकडे, गाभण आहेत.
तिची मागणी वाली साहेब.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी अं, काकांनी होंडे जाती शेळ्या खूप चांगल्या आणलेल्या आहेत. तर पाहू शकता मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या बोर्डा शेळी बाजारामध्ये कधीतरी भेट द्या. तर आपले काल मित्रांनो तेवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर असा सपोर्ट करीत राहा. संपूर्ण महाराष्ट्रातले आणि मराठवाड्यातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर.
या सर, या सर, ते शेळ्याचे मालक आहेत. या इकडं पुढे या, पुढे या इकडं.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर या ठिकाणी जवळपास संपूर्ण खेड्यातले लोक शेळी खरेदी विक्री करण्यासाठी येतात आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. या या हुंडीची काय सांगली हो किंमत?
होंडीचे बावीस हजार रुपये.
बावीस हजार किंमत सांग. किती होता नाही?
ही तिसऱ्या येतात.
दुसऱ्यामध्ये हे पण का नवार पाटी आहेत मित्रांनो. दुसऱ्या वितान आहे, बावीस हजार किंमत सांगायला. तर किती महिने लागलेली आहे?
आता महिना दीड महिन्यात जमती.
म- महिना दीड महिना राहिलेला आहे मित्रांनो याचा. क्वालिटी एकच नंबर आहे.
ती एक आहे पहा मोठी होंडी, ती एक आहे ना पुन्हा.
हे
हे पहा शेळ्या पहा अशा
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
अशा शेळ्या भेटतात पहा अशा.
मागील व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली ती मोठ्या मोठ्या मोबाईलच्या होंडा क्वालिटीचे शेळ्या दाखवा. तर आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये होंडा क्वालिटीची शेळ्या शेळी समोर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर की हिचं काय सांगली अलीकडची किंमत?
हिचे सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. आणि ती तिची काय सांगली?
हा, हिचे तेवीस म्हणलं की.
सत्तावीस आणि तिच्या पलीकडची हा तेवीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हां हां तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठ्या मोबाईल शेळ्या आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ते.
मोठा बाजार आता.
मित्रांनो पंचावन्न हजार ना,
हा, दोन बकरे आहेत ना खाली.
दोन बकरी आहेत तिच्या खाली, बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता.
या पहा पहा या इकडं
पंचावन्न हजार रुपये क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार किंमत.
पहा ते.
तिचा कासोटा पण पाहू शकता, एकच नंबर आहे.
आणि दोन बकरे आहेत तिचे.
हे दोन बकरी आहेत, बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता.
हो.
तिचे प- पंचावन्न हजार तिचे पंचावन्न हजार.
शेळी पण एक नंबर आहे मित्रांनो. पंचावन्न हजार किंमत सांगायला तर एकच नंबर शेळी आहे.
हा या इकडं.
एक तिचे हे करा का सोडता का?
हा हा हे पहा हे पहा हे पहा
ओरिजिनल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हे पाय.
आणि बकऱ्याची क्वालिटी पण पाहू शकता, एकच नंबर आहे. ही एक बकरा आहे मित्रांनो आणि ती एक बकरा आहे. फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत आहे.
सर बघ रे, हे पाय
नाही सॉरी सॉरी तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हां, तर पाहू शकता मित्रांनो, जोड दोन दोन्ही बक बकरे आहेत आणि एक शेळी आहे. तर किती वितान आहे म्हणली ती?
ही दुसरी आहेत आता.
दुसऱ्या वितात आहे, नव्वद पाट आहे आणि क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची, एकच नंबर आहे. तर पंचावन्न हजार किंमत सांगा, थोडी कमी होईल ना?
हा कमी होती.
नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
लाईव्ह कॉन्टॅक्ट करा म्हणा.
हा.
हा डिस्काउंट असेल माग.
शेळी मागे दहा दहा हजार डिस्काउंट आहे मित्रांनो. आपलं नाव सांगा.
सांगायचे पंचेचाळीसला द्यायचे, तुमचं नाव सांगा म्हणा.
हां, आपलं नाव सांगा आणि शेळी आणि बकरी घेऊन जा.
बस म्हणा. पंचावन्न सांगायचे.
मित्रांनो, हे पाहू शकता या ठिकाणी हिंगोलीचे व्यापारी आहेत. तर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या होंड्या जाती शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये.
या दोन येत आहे, गाबणी आहे बारकरी.
तर दादा
तू पाय नाही यार, तुला येते का ध्यानात? तू आपलंच लावायला
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. होंड्या जाती शेळी आहे. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या होंड्या जाती शेळ्या आणि गावरान शेळ्या जास्त आलेल्या आहेत बाजारामध्ये.
हा ते काम करत बसायला
आज खूप मोठ्या मोठ्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत बोल्डा बाजारामध्ये.
ऐकायला का याच्या बाद ना मला सांगू मी का नंबर नाही लावतो, व्हिडिओ व्हिडिओ टाकायला म्हणालो ना तुला, तू लागले तर व्हॉट्सअप कॉल उचल.
क्वालिटी एकच नंबर आहे. तर हे मित्रांनो हिंगोलीचे व्यापारी आहेत, यांच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला.
शेळ्या पाय तिचे सांगितले दादा सत्तावीस हजार.
इस्टाला सत्तावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. होंड्या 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 जाती शेळी आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. किती वितान आहे?
तिसऱ्यांदा गाभण.
तिसऱ्या वितान आहे. आता किती आता किती महिने लागलेली आहे?
आता हे महिन्यात जणते दादा.
महिने महिने महिना घेणे आहे. आणि हे मित्रांनो व्यापारी चांगले व्यापारी आहेत.
हा महिना वीस दिवसात जणते.
तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला जवळपास संपूर्ण शेळी बाजारात भेटून जाईल. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल होऊन जाईल.
तर आज किती आणले शेळी तुम्ही बाजारामध्ये?
हा आज तीनच आणले दादा.
तीन आणल्या का? ही का तुमचीच आहे का? हिची काय सांगली?
हा ही एक आहे, ती एक आहे. तिचे दोन पिले शेळी आहे ती.
दोन पिल्याची आहे मित्रांनो. आणि काय म्हणली किंमत तिची?
तिचे पंधरा हजार.
पंधरा हजार आहे. आणि हिची काय सांगली?
तिचे साडे तेरा.
गाभण आहे का ही?
गाभण गाभण.
पहिला रू आहे का? पहिला रू आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो ही पण व्यापाऱ्याची दावण आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. या दादाची दावण आहे. दादा काय सांगली किंमत तिची?
तिचे साडे सोळा.
साडे सोळा. गाभण आहे का?
हम्म ही आहे बघा साडेतीन महिने.
किती महिन्याची गाभण आहे? साडेतीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. यांच्यापाशी चांगल्या क्वालिटी शाळा भेटून जातील. हिंगोलीचे व्यापारी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस बहात्तर सत्याऐंशी चौदा.
हां, तर आज किती आणले शेळ्या बाजारामध्ये?
आज आणले होते चौदा.
चौदा आणलेत का? किती राहिलेत आता?
चार.
चार शेळ्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. दहा शेळ्या विकलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एकच नंबर आहे. तर गावरान शेळ्या भेटून जातील या दावणीला मित्रांनो. खूप मोठी दावण असते. आणि या ठिकाणी मित्रांनो बाजारामध्ये दावण दोरी बांधत नाही, शेळ्या मोकळ्या असतात. तुम्हाला कोणती पसंत आली तर ते बाहेर काढून तिची किंमत करायची असते. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. पिल्ले पण भेटून जातील तुम्हाला. संपूर्ण तुम्हाला व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो.
काय हो, काय एम आर आहे काय डोळे याचे?
क्वालिटी पाहू शकता. काकाच्या शेळ्या दावणी आलेला आहे मी आता. तर अं, यांच्यापाशी गावरान शेळ्या, गॅरंटीच्या गॅ गावरान शेळ्या भेटून जाते तुम्हाला. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. या शेळीचा सौदा चालू आहे.
फक्त द्या पैसे, बाकीचे राहू दे, ती राहू द्या.
तुमची आहे का?
हा, आपली.
काय सांगली किंमत काका त्याची?
ती साडे चौदाला दिली.
साडे चौदा हजार दिले. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे. तुमचा एकदा फोन नंबर.
शेळी गाभण आहे का तिची?
शेळी ही गाभण आहे, ते म्हणतात गाभण नाही, ही घ्यायची, ते आली ते मामाला.
काय म्हणू खरं?